नमस्कार, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे देवाचा आज म्हणजे गोंजी बाबाचा अभिषेक करण्याचे फायदे काय आहेत, का देवाचा अभिषेक करावा, तो कशा प्रकारे करतात आणि त्याचा खर्च किती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचे फायदेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, प्रथम दही आणि भाताचा लेप लावला जातो या मांगीर बाबाला. म्हणजेच तुमच्या धंद्या पाण्यामध्ये कोणी करणी बांधा करत असेल आणि ते बार बार तुमच्यावर करणी करत असेल तर तुम्ही करणी काढून सुद्धा तुमच्यावर करणी, जादूटोणा, वशीकरण व तुमच्या धंद्या पाण्यात मंदी पडल्या असेल, दुश्मन तुमच्या विरुद्ध काय तर चाल चालत असेल व देवाची नजर तुमच्यावर पडावी व तुमच्या धंद्या पाण्यामध्ये बरकत यावी व देवाला खुश करण्यासाठी हा अभिषेक केला जातो. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता दही, दूध, भात मिळून देवाचा अभिषेक केला जातो आणि पांढऱ्या कपड्याला देवाचा लेप लावून त्याला शुद्ध पंचामृतांनी पहिले आंघोळी घातली जाते. दही भात घालून त्यांना योग्य प्रमाणे त्यांच्या शिर काढला जातो. हे मान तिथल्या वयस्कर माणसांनाच आहे मित्रांनो, बाकी येड्या गेल्याचं तिथं काम नाही. म्हणून अशा प्रकारे पूर्णपणे देवाचं सामने काढून त्याच्यानंतर देवाला मानपान, गांजा, बोंबील, हे सिगरेट, अंड, दारूची बॉटल, केळी, गोड सामान हे मात्र देवाला ठेवलं जातं. ह्याच्यानंतर तुम्हाला कुठलीही आडापिडा असू दे, तुमच्या मागं कुठलाही दुश्मन माजलेला असू दे व तुमच्या धंद्या पाण्यात बरकत असू दे, हे देव देण्याचं काम करतं. आणि तिथं हे अशा प्रमाणे नंतर त्याला कोरलं जातं, त्याला शुद्धपणे नाक डोळे काढले जातात आणि लालानं त्याला रंगवलं जातं. आणि ते बघा तुम्ही पाहू शकतात व्हिडिओमध्ये. ह्याच्यानंतर छोटीशी आरती केली जाते बाबांना. असं केल्याने तुमच्या मनामधले सगळे डाऊट पूर्ण होतात. एक म्हणतो ना आपण देवाला एक इच्छा मागतो, ती इच्छा तुमची सक्सेसफुल होणे ह्यालाच म्हणतात देवाचा अभिषेक घालणे. मित्रांनो, अभिषेक घालण्याचे असेही काही फायदे आहेत. जर तुमच्या देवांचे एखादा नवस तुम्ही मागितला आहे आणि ते नवस पूर्ण झाला, देव मी तुला ह्याचा ह्याचा अभिषेक दैवाताचा अभिषेक करतो म्हटलं तर ते तुमचा नवस झाल्यानंतर ते नवस अशा प्रमाणे पेडला जातो. म्हणून म्हणतात मित्रांनो, आईचा शिपाई गंगाजी बाबा आणि मांगीर बाबा आहे आणि दावजी पाटील आहे मात्र विसरू नका. त्याच्यानंतर ज्या व्यक्तींनी ह्याचा अभिषेक केला त्याला पुढे जाऊन त्याच्या हातनं देवाला मानपान दिला जातो, म्हणजे की सिगरेट लावलं जातं, अंड लिंबू त्याच्या हातानं दाखवलं जातं, दारूची बॉटल दाखवली जाते, कारण ते देवाचा मानपान आहे मित्रांनो. हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. समोर बंटी पुजारी, तिथले मुख्य पुजारी म्हणून यांची ओळख मित्रांनो. असं हे तिथं अभिषेक करण्याचं काम करतात. शोध अस्तित्वाचं हे चॅनल काहीतरी नवीन घेऊन येत असतं. आजपर्यंत काळूबाईंचा व्हिडिओ, दावजी बाबा मांगीर बाबाचा व्हिडिओ काही जणांनी खूप दिला, पण ते बारीक ना बारीक गोष्टी देण्याचं काम शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं मित्रांनो. कुणालाही कसलीही प्रॉब्लेम असो, देवाचा अभिषेक करून जावा आणि पाहू शकता कशा प्रमाणे देव आमचा हे शुद्ध झालेला आहे आणि त्यांना भाताचा मात्र मानपान दिलेला आहे. त्यांचे राखणदार चेडा गोटा त्यांच्या समोर तिथं येऊन सिद्ध केला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ह्याच्यानंतर आम्ही थोडीशी आरती केली, तुम्ही आरती पूर्णपणे ऐकू शकता आणि बाबांचा लेप हे काढला आम्ही, त्याच्यानंतर आरती ही केली आहे, तुम्ही आरती ही पाहू शकता. चला तर त्या आरती पाहूया, त्याचे गुणगान आपण गाऊया. कमेंट म्हणजे धावजी बाबाच्या नावानं चांगलं, मांढरच्या काळीचं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. जर कोणाला अभिषेक करायचा असेल, कोणाचा कौल घ्यायचा असेल, कोणाला काही बांधा असेल तर डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर आटी दिलेला आहे, आटी वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तर चालेल मित्रांनो. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही. धन्यवाद. जय मांगीर बाबा.
ओवाळू म्हणे भावे ओवाळू काळूबाई रेणुका.
हा मांगीर बाबाच्या नावानं चांग भले बोल सुरूरच्या धावजाचं मांगीर बाबाच्या नावानं चांग भले, गंगाजी चेड्याचं चांग भले, गोंजीबा चेड्याचं चांग भले, बोल मांढरच्या काळीचं चांग भले.
देवीचा पाजला पोत, नवनव खंडी तेल माडीवर. जय देवी जय देवी भवानी जय अंबा माता सावळ्या रामाची माता. आरती ओ वाळू म्हणे भावे ओ वाळू काळूबाई जय देवी जय देवी. करणी हातात देवीच्या करणी हातात, करणी हातात देवीच्या करणी हातात. नवखंडाचा जोगवा, नवखंडाचा जोगवा गवती आली रावळात. जय देवी जय देवी भवानी जय अंबा माता सावळ्या रामाची माता. आरती ओ वाळू मध्ये भावे ओ वाळू काळूबाई रेणुका. जय देवी जय देवी. जागा पाहून आईन रहिवास केला, काळूबाई रहिवास केला. उंच जागा पाहून आईन रहिवास केला, काळूबाई रहिवास केला. पौष पौर्णिमेला, पौष पौर्णिमेला आईन लाखासूर मारिला. जय देवी जय देवी भवानी जय अंबा माता सावळ्या रामाची माता. आरती ओ वाळू आईन रहिवास केला, काळूबाई रहिवास केला. गोंजी बाबा मांगीर बाबा तिच्या रक्षणाला, गोंजी बाबा dhavji patil रक्षणाला, गोजी बाबा गाईचा म्हसोबा तिच्या रक्षणाला, गोजी बाबा गंगाजी बाबा तिच्या रक्षणाला, गोजी बाबा गाडीवान बाबा तिच्या रक्षणाला. जय देवी जय देवी भवानी जय अंबा माता सावळ्या रामाई. जागा सोडला ग आईन पर्वत सोडला, जागा सोडला ग आईन पर्वत सोडला. वाघावर बसून सिंहावर बसून गेली भक्तांच्या वाड्याला. जय देवी जय देवी भवानी जय अंबा माता सावळ्या रामाची माता. आरती ओवाळू मने भावे ओवाळू काळूबाई. जय देवी जय देवी जय राम राती ग सातारा माईला. एवढा माझा निरोप सांग ग, माझ्या गरीबाच्या काळूबाईला, माझ्या अंबाबाई. ताशाचा गजर मांदर गडा, भाव भक्त येती गाई तुझ्या ग दर्शनाला. ढोल ताशाचा गजर मांदर गडाला, भाव भक्त येती गाई तुझ्या ग दर्शनाला. गोड मानून घे ग आई भाजीन भाकरी, गोड मानून घे ग आई भाजीन भाकरी. जय राम राती ग सातारा माईला, एवढा माझा निरोप सांग ग, माझ्या काळूबाईला, माझ्या अंबाबाईला, माझ्या येडेश्वरीला, माझ्या महालक्ष्मीला, माझ्या गोजी बाबाला, माझ्या मांगीर बाबाला, माझ्या धावजी पाटलाला, माझ्या धाईचा बाबाला, माझ्या गंगाजी बाबाला, माझ्या गाडीवान बाबाला.
दुसरं नेलं का? दुसरं कोण नेलं? सगळं बोला, मनातली सगळी कामं पूर्ण होऊन देत. ताकद राहिली पाहिजे सोबत. कुठला उद्योगधंदा करतोय त्यात यश आलं पाहिजे.
काय दक्षिणा देवा देवाला.
काय विषय आपल्या देवाला घेऊ की खाली.
चला पुढे चला, ज्याचं झालं त्याने पुढे चला.
काम चालू आहेत. 2 मिनिटं थांबताय का?
मागे घ्या, मागे घ्या. बोल त्या गंगाजी बाबाच्या नावानं चांग भले, पंचमुखी चेड्याचं चांग भले, लमान गारुडी चेड्याचं चांग भले, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भले, गोंजी बाबाच्या नावानं चांग भले, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल मांढरच्या काळीचं येडावायचं उदे उदे. तुम्ही आरती ऐकलीच असाल तर दाबून करा लाईक, इतरांना शेअर करा. जर कोणाला अभिषेक देवाचा घालायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये माझा नंबर आहे. बोल गंगाजी चेड्याचं.